नमस्कार मित्रांनो, कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया आधारित पीक पद्धतीस चालना देऊन शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ करून कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकातील मूल्य साखळीस चालना देणे या उद्देशाने राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन 2022 व 23 ते 2024 व 25 या 3 वर्षात राबविण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस या तेलबियावर आधारित तुम्हाला DAP खत हे भेटणार आहे सबसिडीवर. त्यामध्ये सन 2024 व 25मध्ये योजनेअंतर्गत चालू खरीप हंगाममध्ये खालील निविष्ट पुरविण्यात येणार आहे. निविष्ट म्हणजे खत. तर नंबर 1 आहे नॅनो युरिया सोयाबीनसाठी, नॅनो DAP सोयाबीनसाठी, नॅनो युरिया कापूस आणि नॅनो DAP कापूस व मेटाल्डिहाइड सोयाबीनसाठी. अर्ज करण्याचा कालावधी हा 12 जून ते 23 जून 2024पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर अर्ज कुठे करायचा याची संपूर्ण माहिती बघू. या निविष्ठाचा पुरवठा करण्याकरिता लाभार्थ्याची निवड महाडीबीटी पोर्टलवर केलेल्या ऑनलाईन अर्जातून ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे. त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर दिनांक 12 जून 2024 पासून सदर बाबीच्या टाईल उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर बियाणे, औषधे व खते या टाईल अंतर्गत योजने शेतकऱ्यांना अर्ज करता येतील. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी महाडीबीटी maharashtra.government.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ही वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर व या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.